नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. टोमॅटो बाजारभावामध्ये काही बदल झालेले आहे, तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर, जिथे आवक 276 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नागपूर, जिथे आवक 700 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये आणि सर्वसाधारण दर 1325 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नाशिक, जिथे आवक 4448 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 250 रुपये, जास्तीत जास्त दर 1100 रुपये आणि सर्वसाधारण दर 800 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव, जिथे आवक 2880 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 250 रुपये, जास्तीत जास्त दर 1000 रुपये आणि सर्वसाधारण दर 750 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे, जिथे आवक 3427 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये आणि सर्वसाधारण दर 1100 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे संगमनेर, जिथे आवक 5520 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1250 रुपये आणि सर्वसाधारण दर 875 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे टोमॅटोचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे टोमॅटोचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.